त्या वनस्पती असणारे आणा, कोणत्या वनस्पती आणा पुढे असणार त्या ठिकाणी सांगू लागले.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोरी, ऐक त्यांच्या नामाची कुसरी सविस्तरी मी सांगेन.
आणि त्या द्रोणागिरी पर्वतावर ते महाराज असले त्या ठिकाणी एका दिशेला असणार त्या ठिकाणी वनस्पतीत आणि कोणत्या कोणत्या वनस्पतीत त्यांच्या असणार त्या ठिकाणी गुण काय, लक्षणं काय, त्यांची माहिती काय, मी असणार तुम्हाला त्या ठिकाणी सविस्तर सांगतो हनुमंता, ऐका म्हणाले पुढे.
शल्य विशल्य होती पूर्ण, विशल्य करणी तीस अभिधान, अतियुक्तीने आपण वेगे शोधून आणावी.
हो महाराज असणार सांगू लागले. महाराज तुम्हाला माहित आहे आपली रामकथा असणारी कशी आहे, समजा असणार त्या ठिकाणी कार्य करून असणारा रामकथा आहे. मुद्दाम असणाऱ्या लोकांना आपल्याकडून काही ज्ञान भेटावं ही आपली भोळी भाबडी असणारी सेवा आहे. आपण असणारा अभ्यास असणारा केला नाही, कुठं असणारा जाऊन मुद्दाम सांगावं, आपल्याला सांगायला यावं आणि लोकांना आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून आपण असणारा रामकथा कधीच महाराज असणार त्या ठिकाणी केली नाही. म्हणून महाराज असणारा संत सुरतांना एकच म्हणणं आहे, महाराज हे नाव जरा असणारे अवघड, तुम्ही ऐकलेला ते ध्यानात होता, माझ्याकडून एखादं सुटलं तरी तुम्ही तुमचं ऐकत जा आणि त्या वनस्पती म्हणजा. म्हणून मग महाराज असते त्या ठिकाणी सुशील महाराज असते सांगू लागले, शल्य नावाच्या असताना त्या ठिकाणी वनस्पती तिनं महाराज असते जे काही दुखापत झाली तिनं अस्त्र त्या ठिकाणी काय होतं त्या दुखापतीचं दुःख महाराज असतं निशल्य अस्त्र होण्याचं काम महाराज असतं ती वनस्पती असताना करती म्हणतात.
स्वये घाय जाती बुजो न क्षते कान पती आपण, अंगी राहू न शके वन सुवर्णा जाण तिस नाव.
हा महाराज अस्त्र दुसरी वनस्पती सुवर्ण आहे. या सुवर्णानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय होतं, कापलेलं अस्त्र जे काही अंग आहे ते महाराज अस्त्र ती वनस्पती लावली की कापलेलं अंग अस्त्र त्या ठिकाणी साफ होतं. जसं काय महाराज अस्त्र आजच्या कालामध्ये काय म्हणतात ते महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्लास्टिक सर्जरी महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात ना, तसं कार्य महाराज अस्त्र ती वनस्पती करते. सुवर्ण महाराज अस्त्र त्या ठिकाणी सुवर्णपत्री सुवर्ण महाराज अस्त्र तिला
हा पाने शीतळ सुकुमार खूप न शकती चंद्रकर, फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगू लागले ती वनस्पती असताना तशी आहे, तिचं काम असतं त्या ठिकाणी तसं, पण दिसायला कशी आहे महाराज ती वनस्पतीची पानं असेल की महाराज तिच्यावरती सूर्याचे प्रकाश जर पडला ना महाराज तर आरपार अस्त्र त्या ठिकाणी निघून जावा. सुंदर अस्त्र त्या त्या अस्त्र वनस्पतीची फुलं म्हणून लागले महाराज अस्त्र पारदर्शी अस्त्र त्या ठिकाणी पानं सुंदर अस्त्र फुलं आणि गोल असणारे बारीक बारीक तिला अस्त्र त्या ठिकाणी फळं येतात म्हणतात.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमन, म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
हो मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी तिन्ही वनस्पतींचे नाव अस्त्र सांगितले, तिन्ही वनस्पत्या काम अस्त्र कशा करतात ते अस्त्र त्या ठिकाणी सांगितले. आणि सुशील महाराजांना हनुमंताचे अस्त्र पाय धरले आणि लवकर अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी अस्त्र उठा आणि जा आणि लवकरात लवकर महाराज अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण बंधू उठवण्यासाठी एवढं कार्य करा.
तू आमचा जीवदाता, तुझी चुकविली भवव्यथा, बहु बोलणे नगळे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगू लागले, हनुमंता तू अस्त्र त्या ठिकाणी कसा तू, तुम्ही अस्त्र किती श्रेष्ठ आहात, तुम्ही आम्हाला अस्त्र त्या ठिकाणी राम भजनी अस्त्र त्या ठिकाणी लावलं, तुम्ही आमचं अस्त्र बहुबंधन अस्त्र त्या ठिकाणी निस्तरून टाकण्याचं कार्य अस्त्र त्या ठिकाणी केलं, आणि आताही आम्हाला जे काही दुःख आहे ना महाराज, तुम्ही आमच्या अस्त्र त्या ठिकाणी गुरु व्हा, गुरु होऊन आमचा अस्त्र हा संसार सागर महाराज अस्त्र तरुण जाण्याचं कार्य अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी अस्त्र करा. प्रभू रामचंद्राला महाराज अस्त्र सावध करा, कोणाला लक्ष्मण बंधूला अस्त्र त्या ठिकाणी सावध करा आणि रामाला सुख द्या. हनुमंता आमचा अस्त्र एवढं काम तुम्ही करा म्हणाले.
तुझे नि चुकलो भव भ्रमा, तुझे नि आम्हा श्रीराम प्रेमा, प्रिय हवया वानर आम्हा प्लवंगमा उठवेगी.
हो पलवंगमा उठ आधी आम्हाला अस्त्र तुमच्या योगानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय झालं, ज्ञान मिळालं म्हणाले. आम्हाला पहिल्यानं हे ज्ञान होतं महाराज, आम्हाला पहिल्यानं ज्ञान होतं का नव्हतं का? होतं म्हणलं, पहिल्यानं ज्ञान होतं, पण ज्ञान अस्त्र त्या ठिकाणी या भवसागरामध्ये गोच्या देण्यासारखं अस्त्र त्या ठिकाणी होतं. पण तुम्ही आम्हाला असं ज्ञान दिलं की या ठिकाणी अस्त्र आम्हाला गोच्या खायचं अस्त्र काम राहिलं नाही, भवसागर तरुण जाण्याचं अस्त्र ज्ञान अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला दिलं हनुमंता, असे श्रेष्ठ तुम्ही त्या ठिकाणी आहात हनुमंता. म्हणणं अस्त्र सुषेण महाराजाचं आमच्या अस्त्र राम भक्त हनुमंताला अस्त्र येऊ लागले.
चित्ती धरून या रघुनंदन करावे सवेग प्रयाण, तेने सकळार्थ संपादून विजयी होऊन तू येशी.
महाराज अस्त्र इतकं सांगितलं, इतकं सांगितलं, पुन्हा सांगितलं महाराज तुम्ही सुद्धा काय करा, चित्तामध्ये अस्त्र त्या ठिकाणी राम धरा, त्या ठिकाणी राम चित्तामध्ये धरला ना महाराज तर सर्व कामाचे अस्त्र त्या ठिकाणी पूर्तता अस्त्र होते, सर्व कार्याला अस्त्र सिद्धी अस्त्र त्या ठिकाणी लागते. असा राम चित्ती धरून अस्त्र त्या ठिकाणी काम अस्त्र पूर्ण हनुमंता तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या असं म्हणणं सुशील महाराजाचं येऊ लागलं.
माझे नि स्वामी श्रीराम यासी, माझे निंबू भक्ती सुख वानरासी, हे मज सांगसी स्मरणासी, आईसे मानसी न मानावे.
हो आणि पुन्हा म्हणून महाराज अस्त्र तुम्हाला वाटत इतकंच पूर्ण एवढ्या मोठ्यानं सांगायला हो असं अजिबात म्हणू नका म्हणून लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही अजिबात म्हणू नका की माझ्या योगानं अस्त्र त्या ठिकाणी त्रिजगती अस्त्र तरुण गेल्या, माझ्या योगानं हे वानर अस्त्र त्या ठिकाणी भक्तिपंथाला लागले, वानर कुळांचा उद्धार झाला असं अजिबात म्हणू नका हनुमंता, आणि कार्य अस्त्र त्या ठिकाणी करा असं म्हणून म्हणणं अस्त्र सुशील महाराजाचं येऊ लागलं.
प्रेमाची जाती ऐशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐशी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
हो हनुमंता तुम्हाला माहित आहे एवढं मी अस्त्र तुम्हाला ज्ञान सांगायला म्हणाले, पण प्रेमच कसं आहे हो, या प्रेमापोटी लहान ते कोणतं कार्य करायला कोणतं नाही करायला, चूक करायला का महाराज अस्त्र चांगलं करायला याचं सुद्धा महाराज अस्त्र विसर राहत नाही. सहज महाराज अस्त्र त्या ठिकाणी बोलून जात का तर एवढं प्रेमच महाराज त्या ठिकाणी असणार आहे. अशा प्रेमाच्या योगानं असं असताना हनुमंत त्या ठिकाणी कार्य होतं म्हणून आले.
स्मरणी नाही द्वंद्वबाधा, स्मरणे नाही सकळ पादा सकळा पदा, छेदुनी द्वंद्वाची कंदा परमानंदा पाविजे.
हो महाराज अस्त्र काय होतं म्हणून आले. महाराज अस्त्र त्या ठिकाणी डबल एकदा वाचा म्हणून आले.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नाही सकळा पदा, छेदुनी द्वंद्वाची आकंदा परमानंदा पाविजे.
हो ब्रह्मानंदा पाविजे कयाला होतो म्हणून आले महाराज अस्त्र. हे होण्यासाठी स्मरण लागत. स्मरण आधी स्मरणच महाराज अस्त्र कशाचं करायचं हेच आम्हाला माहित नाही. स्मरण कशाचं करायचं महाराज? उद्या 6000 पण याचं स्मरण राहू द्यायचं का? आपण या जन्माला कशाला आलो हे स्मरण आधी पाहिजे. स्मरण जेव्हा राहील ना तेव्हा नाम मुखामध्ये अस्त्र त्या ठिकाणी येतं. आणि महाराज अस्त्र ज्याला स्मरणच नाही, मी अस्त्र इथं जन्माला कशाला आलो, मी इथं जन्माला बकळजण म्हणतात की आम्हाला हा संसार दिलाय, लेकरा बाळाचं बघावं लागतं. अरे लेकरा बाळाचं बघावं लागत नाही, ते ऑटोमॅटिक अस्त्र होत जातं. परमार्थ आधी अस्त्र त्या ठिकाणी करावा लागतो. परमार्थ होत नाही संसार होतो, परमार्थ करावा लागतो. आणि महाराज याचा विसर जे करावं लागत का त्याचा विसर जर सोडून दिला महाराज तर सर्व कार्य अस्त्र नाशल्या जातं. आणि जर तुम्ही महाराज अस्त्र त्या ठिकाणी या हा देह कशासाठी भेटला, हे हात कशासाठी, गुळ खाण्यासाठी हात भेटले का महाराज? नाही. हे हात अस्त्र त्या ठिकाणी भेटले कशासाठी महाराज? राम नाम म्हणताना टाळ्या वाजवण्यासाठी. महाराज अस्त्र दीन दुबळ्याला अस्त्र भाकर देण्यासाठी, ज्याला भूक लागली त्याला अस्त्र भाकर वाढण्यासाठी, एखादा याचक दारामध्ये आला त्याला अन्नदान करण्यासाठी हात महाराज अस्त्र त्या ठिकाणी दिले. आणि याचा विसर पडला ना महाराज तर महाराज अस्त्र काय होतं, विसर पडल्यावर थोर हानी होते. मी अभंग घेत नाही महाराज, डायरेक्ट अभंगामध्ये महाराज अस्त्र बोलणं आपल्याला का अभंगाच्या बाहेर कोणी म्हणावं एक शब्द अभंगाच्या बाहेर आहे. मी अभंग घेत नाही पण अभंगामधले सांगतो. विसरलेला काय झालेली महाराज, हानी झालेली ना, मग अभंग घेतला का आपण अभंग घेत नाही, आपल्याला पाठत नाही तो कुठून घ्यायचा. महाराज अस्त्र सांगू लागले. मग विस्मरण जर झालं महाराज, ध्यानामध्ये जर झाला हा देह कशासाठी भेटला आणि या देहाला स्मरण राहिलं रामाच्या नावाचं, तर महाराज अस्त्र काय होतं त्या ठिकाणीची गती पाहिजे, जो असणारा कार्य भाग पाहिजे ना आपल्याला, ते राट गाडगा अस्त्र बहुरूपी संसार अस्त्र त्या ठिकाणी निघून जातो. कशानं? नुसत्या नामस्मरणानं एवढं अस्त्र त्या ठिकाणी कार्य होतं. आणि नामस्मरण मुखामधनं जर महाराज अस्त्र विसर पडला तर त्या ठिकाणी दुःखाची प्राप्ती होते. म्हणणं आमच्या महाराजाचं येऊ लागलं.
ते करून या राम स्मरण वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणोनी.
हो त्या ठिकाणी म्हणून आले. मग ते अस्त्र ध्यान धरून महाराज अस्त्र कोण्या कार्याला चाललो, कोण्या कार्याला महाराज अस्त्र कार्य करण्यासाठी आलो हे ध्यानामध्ये धरायचं आणि तेच कार्य महाराज मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी ध्यानामध्ये धरलं.
आम्हाला असतं त्या ठिकाणी हा देह भेटलाय, हा देह भजनाला असतं त्या ठिकाणी महाराज असतं भेटलाय कशाची? भगवत प्राप्ती करण्यासाठी हा देह भेटलाय. मग भगवंत प्राप्ती महाराज असतं कशाला होईल? कोण्या मार्गाने जावं लागेल महाराज? मग तुम्ही असतं भगवंताची प्राप्ती करायची आणि कुठे जाताना महाराज असतं त्या ठिकाणी जिकडे भगवंताचं मंदिरही नाही, जिकडे असतं त्या ठिकाणी कोणी असतं संतांचं गावही नाही, त्या मार्गाने गेल्यावर चालतं का? तुम्हाला या देहामध्ये आलात, कार्य असलं करून नामस्मरण मुखामध्ये धरून असतं त्या ठिकाणी कार्य करायचं, तर महाराज तुम्हाला मार्गही तसाच असतो त्या ठिकाणी धरावं लागेल. महाराज असताना मार्गही त्या ठिकाणी 4-5 मार्ग, बऱ्याच मार्गामध्ये बऱ्याच अडचणीत महाराज. आणि कधीही महाराज असतो सोपा मार्ग धरायचा. आपल्याला साधू संतांनी इतके उपकार दिलेत ना महाराज, या साधू संतांनी इतके उपकार आपल्यावरती केलात की महाराज मग आपली पात्रता ठरवायची. आपल्याला भगवंताचे हे शरीर दिलंय, या शरीरानं भगवंताची प्राप्ती करायची, मग मार्ग धरायचा. मार्ग धरण्यासाठी असताना 4 प्रकारे आपण असतो भगवंताची प्राप्ती करू शकतो. महाराज असताना त्या ठिकाणी पोथी वाचल्या नाही, महाराज असताना पोथी वाचल्यानेही मार्ग असतो भगवंताची प्राप्ती होती. पोथी सांगितल्यानेही होते महाराज, योग केल्यानेही होती, साधना केल्यानेही भगवंताची प्राप्ती होती. पण महाराज याच्यापेक्षा समध्यात महाराज अस्त्र श्रेष्ठ साधन आहे नाम. आणि महाराज अस्त्र हे जे कोणाला जर महाराज अस्त्र वाटत असेल की महाराज त्या ठिकाणी लवकर भगवंताची प्राप्ती असताना रामायण सांगितलेली होती, चूक आहे महाराज, हे अस्त्र होत नाही. इथं बसल्यानंतर अस्त्र असा गर्वाचा फुगा येतो ना महाराज, सर्व कामाची अस्त्र नासुरी होती. म्हणून हा मार्ग अस्त्र त्या ठिकाणी हा मार्ग चांगला आहे, पण इथं गर्व अभिमान ताटा अस्त्र त्या ठिकाणी येतो. त्या ठिकाणी आपल्या आपल्या परीने अस्त्र त्या ठिकाणी करायचं. ज्याला चांगलं वाचा येतं त्याने चांगलं वाचायचं, ज्याला अस्त्र चांगलं सांगता येतं त्याने चांगलं सांगायचं. महाराज अस्त्र काहीच नाही झालं आपल्याला. जर आपल्याला नाही का महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगायचं नाही, वाचायचं नसलं वाचायचं सुद्धा नाही महाराज अस्त्र या ठिकाणी वाचण्याला सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी शास्त्र आहे. एकही शब्द न चुकता वेलांटी उकार सर्व काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी वाचता आलं तर महाराज अस्त्र त्या ठिकाणी वाचावं, भगवंताची प्राप्ती होते. नाही तर महाराज अस्त्र वाचायला ते तर कळणाऱ्याला दुसरंच कळायला तसं जमत नाही महाराज अस्त्र त्या ठिकाणी. महाराज अस्त्र त्या ठिकाणी भेटतं, भगवंताची प्राप्ती होते. पण इथं बसून महाराज म्हणून सांगितलंय, आमच्या साधू संतांना सांगितलंय, वाचून सर्व कर्मकांड करून अस्त्र त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती होते. मार्गाने अस्त्र कोणीही जाऊन भगवंताची प्राप्ती होते. पण महाराज आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी एकच सांगितलंय, कोणाला काहीच येत नाही ना, वाचा येत नाही, लिहायला येत नाही, काहीच येत नाही, तुमची पात्रता नाही ना, मग तुम्ही फक्त पसायदान म्हणा महाराज, पसायदान. तुम्हाला म्हणा येत नसलं ना नुसतं ऐका, ऐकून पाठ होतो, पाठ करून म्हणा महाराज. त्यानंच असतं नाही का योगाचं महाराज असतं त्या ठिकाणी योग्याला जे फळ मिळतं, जे काय महाराज असतं तुम्हाला योग याग विधी ध्यान हे सर्व कुटाने करून जे भेटतं ना ते फक्त एका पसायदानाला असतं त्या ठिकाणी होतंय. पसायदान म्हणाय बंधन नाही, नाम घ्यायला असतं त्या ठिकाणी बंधन नाहीये. म्हणून म्हणून आले महाराज अस्त्र सुशेन महाराज म्हणून आले की मार्ग अस्त्र त्या ठिकाणी लक्षामध्ये राहू द्या.
राहू द्या, कोण्या मार्गाने जायचंय ते मार्ग निश्चित करा आणि त्याच मार्गाने जा आणि कार्यसिद्धी अस्त्र त्या ठिकाणी करा म्हणून लागले.
लवणादी सकळ समुद्र सांगू कुळद्वीप समसुंदर ओलांडून या क्षीरसागर पर्वतेंद्र अणावा.
हो, मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी वाटेमध्ये अस्त्र लवणांद्री अस्त्र समुद्र सात समुद्र अस्त्र त्या ठिकाणी पलीकडे ते सर्व अस्त्र वलांडा पर्वतावरती अस्त्र त्या ठिकाणी जा आणि पर्वत अस्त्र त्या ठिकाणी वल्ले अस्त्र त्या ठिकाणी घेऊन या.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी यानेगी सर्वथा न लक्षिती जगी त्याही वेगी परिशेपा.
हो, महाराज म्हणले तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिव्य औषधी अस्त्र भेटणार नाही, त्यांचे लक्षण तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी सांगतो, सावध चित्तानं ऐका म्हणले.
अम्लान पुष्पे दे दीप्यमान प्रभा सूर्य तेजा समान पर्णे सदा नित्य नूतन समूळ जान सुस्वादा.
हो, त्या ठिकाणी अस्त्र काय म्हणले महाराज, अस्त्र वनस्पती अस्त्र त्या ठिकाणी कशात महाराज अस्त्र लाल अस्त्र रंगाचे अस्त्र वनस्पती तेजदार अस्त्र त्यांचे अस्त्र पानाचा रंग अस्त्र चांगला सुवासित अस्त्र त्यांचा सुगंधही महाराज अस्त्र येतो, टवटवीत अस्त्र त्या ठिकाणी झाड सुमधुर अस्त्र त्यांचे अस्त्र फळत म्हणून लागले.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत पर्वती सांडले त्वरित औषधी तेत झाली.
हो महाराज अस्त्र मग त्याच पर्वतावर ते वनस्पती उगवण्याचं अस्त्र कारण सांगू लागले. पहिल्यांदा अस्त्र देवादानवाचं अस्त्र देवादानवांना समुद्र मंथन अस्त्र केलं, त्यांच्यामध्ये भांडण अस्त्र त्या ठिकाणी लागले, मग त्याच्यामध्ये काय अस्त्र अमृत खाली पडलं तिथं वनस्पती उगवल्या म्हणतात.
तेथे गंधर्व राज्य करीती दुर्धर तयाची स्थिती औषधी आती यत्ने राखीती अहोरात्री सावधान.
हो, आणि मग महाराज ज्या पर्वतावरती अस्त्र गंधर्व वास करतात त्या वनस्पतीला राखण तिथं अस्त्र जाऊन गंधर्व औषधी घेऊन येत नाहीत. मग महाराज अस्त्र त्यांच्यासाठी आणण्यासाठी काय करायचं सांगू लागले.
तुझा औषधाशी गंधर्व मिसळती युद्धाशी चुकवून या पायाची दिव्य औषधी आणावी.
हो, मग तुम्ही महाराज अस्त्र तिथे गेल्यानंतर काय होईल, गंधर्व अस्त्र तुम्हाला आणू देणार नाही. तुम्ही जर त्यांच्या अस्त्र दृष्टीत आलात तर तुम्हाला अस्त्र ते आणू देणार नाही, अपाय करतील, तुम्हाला आडवे येतील, म्हणून त्यांच्या दृष्टी न पडता तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी औषध घेऊन या म्हणतात.
पुंडलिक वरदारी ठोर श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की, सीतारामचंद्र भगवान की जय, महारुद्र महाराज की जय, जनार्दन एकनाथ महाराज की जय.
वाचक अवधूत महाराज लोरेकर, सूचक बालासाहेब महाराज मंगरुळकर.